पडसाळी येथे आढळला बिबट्याचा बछडा. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी बछड्याला सोडले नैसर्गिक अधिवासात. धामणी धरण परिसरातील जंगल हद्दीतील पडसाळी येथील पडसाळी न्यू वसाहत येथे बिबट्याचा बछडा सापडला. गावातील काही तरुणांनी याबाबत राधानगरी वन विभागाला माहिती दिली. वन विभागाच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेत बछड्याला ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात सोडले.
आज गुरुवार दुपारच्या सुमारास पडसाळीमधील न्यू पडसाळी वसाहतीमध्ये घराचे बांधकाम सुरू असताना स्थानिकांना घराच्या भिंतीला बिबट्याचा बछडा दिसला. ही बातमी गावात कळताच गावकऱ्यांनी बिबट्याचा बछडा पाहायला मोठी गर्दी केली. काही तरुणांनी याबाबत राधानगरी वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत बछड्याला ताब्यात घेतलं. ड्रोनने मादी बिबट्याचा शोध घेऊन तिच्यापासून अवघ्या 150 मीटर अंतरावर या बछड्याला सोडले. त्यानंतर मादी बिबट्या 5 ते 6 मिनिटात बछड्याला पकडून जंगलात निघून गेली. यावेळी राधानगरी व कोल्हापूरच्या रेस्क्यू टीमचे कर्मचाऱ्यांसह प्रदीप सुतार, वनरक्षक अशोक संगपाळ, वनसेवक धोंडीराम सुतार यांच्यासह स्थानिकांनी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.